जय भीम, नमस्कार. मी आज आलो आहे कल्याण पश्चिम येथील तहसीलदार कचेरीजवळ आणि त्याचं कारण आहे महाराष्ट्र राज्यामध्ये जिथे लाडक्या बहिणींचा दाखला दिला जातो आणि योजना आणल्या जातात, अशीच एक लाडकी बहीण आज इथे पावसा पाण्याचा दिवसांमध्ये देखील रस्त्यावरती साधारण जनतेच्या मूलभूत सुविधांसाठी आणि स्वच्छंद वातावरणासाठी लढा देत आहे. तर अशाच एका लाडक्या बहिणीला राणी कपोतेताई यांना आपण आज भेटायला आलेलो आहोत आणि त्यांनी हे जे उपोषण चालू केलेलं आहे त्या संदर्भामध्ये त्यांच्याकडूनच आपण ही माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. तर पाहूयात राणी कपोतेताईंचं उपोषणाबद्दल काय म्हणणं आहे आणि या उपोषणामागचे नक्की उद्दिष्ट काय आहे ते. ताई, आपण एवढ्या दिवसांपासून उपोषणाला बसलेला आहात, तर या उपोषणाबद्दल थोडक्यात माहिती आणि यामागचं नक्की उद्दिष्ट काय आहे त्याबद्दल सांगाल का?
दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर यांच्या त्रिशताब्दीचे औचित्य साधित तसेच अहिल्यादेवींचे धडे यांचा अभ्यास करत कल्याणकरांच्या कल्याणाकरता सामाजिक विषय घेत Kalyan railway station, Kalyan railway station परिसर तसेच कल्याणातील इतरही गंभीर समस्यांना घेऊन मी उपोषणाला बसलेले आहे. ऐतिहासिक कल्याण नगरीमध्ये चाललेले अनैतिक धंदे, वेश्या व्यवसाय असो, चरस, गांजा, गुटखा, गर्दुल्ले, मटका, सट्टा, जुगार हे अत्यंत गंभीर विषय आहेत. याच्यावरती फक्त कारवाई केले जातात. नॉर्मली बाराशे रुपये देऊन या वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला लगेच सुटून येतात. परत तुम्ही बघाल तर स्कायवॉकवरती म्हणाव, नीलम गल्ली म्हणाव किंवा कल्याण शहरामधली इतर काही परिसर म्हणाव, त्यांचं जाळं एवढं वाढलेलं आहे की आज एव्हरी now and then जर का कोणी त्या वेश्या महिलांकडे गेलं तर एच आय व्ही कल्याण शहरामध्ये आरोग्याची हानी पसरायला वेळ नाही लागणार एच आय व्ही पसरायला मोठ्या प्रमाणावरती. शिवाय हे गर्दुल्ले तुम्ही बघाल, गर्दुल्ले तर एक एक मिनिटावरती इथून जात आहेत. या गर्दुल्ल्यांसाठी काय केलेलं आहे? गर्दुल्ल्यांवरती काहीच कारवाई केल्या जात नाहीये. त्यांच्यासाठी एक कारागृह तयार केलं पाहिजे. आता हा संबंधित विषय कुठल्या खात्याकडे येतोय? माझी पालकमंत्र्यांना एकच विनंती आहे की या गर्दुल्ल्यांसाठी ठाणे जिल्ह्यामध्ये एक मोठं असं कारागृह करा की या गर्दुल्ल्यांना तिथे शिक्षा द्या. तुम्ही चरस गांजा फुकून हे जे करतायत वातावरण खराब करण्याचं काम, त्यांच्यावरती काहीतरी ठोस कारवाई केली पाहिजे. कारवाई बोलण्यापेक्षा नो मीन्स नो. ऐतिहासिक कल्याण नगरीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास लाभलेला आहे. आई दुर्गाडी देवीचं इथे जाज्वल्य आहे. ज्या दुर्गाडी देवीचा आपण आशीर्वाद घेतोय त्या दुर्गाडी देवीच्या नगरीमध्ये हे होत आहे, हे कितपत योग्य आहे? शिवाय चाललेले धीमागतीने कामं, धूळ, प्रदूषण, ऑटो. आज आज आमची मीटिंग झाली के डी एम सी च्या काही अधिकाऱ्यांबरोबर. पंचा त्याच्यामध्ये R T O, traffic, police department याचे सगळे अधिकारी आले होते. शिवाय के डी एम सीचे आणि स्मार्ट सिटीचे अधिकारी. पंच्याहत्तर हजार ऑटो कल्याणच्या भागामध्ये परमिट सकट आहेत आणि विदाऊट परमिटवाल्या वेगळ्या. मग याचा अर्थ तुम्ही बघा, या माध्यमातून जे प्रदूषण होतंय तर आपल्या ऐतिहासिक कल्याण नगरीमध्ये त्या ऐतिहासिक कल्याण नगरीचं सौंदर्य दृष्टीसमोर ठेवून निसर्गप्रेमी यांच्याकरता पर्यावरण जपण्याकरता ई व्हेकल्स आणणं खूप महत्त्वाचं आहे. स्वच्छता नाहीये, वाहतूक कोंडी आहे. शिवाय हे फेरीवाले हॉकर्स, हॉकर्सला इथे कारवाई केली की पाचव्या मिनिटाला हॉकर्स येऊन बसतायत, म्हणजे यांच्यावरती काही धाकच राहिलेला नाहीये का? गुन्हे दाखल करा ना हॉकर्सवरती. आणि जे वर्षानुवर्षे जे हॉकर्स आहेत त्यांच्याकरता जे लक्ष्मी मार्केटचा जो प्रोजेक्ट अर्धवट राहिलेला आहे तो त्याचा टेंडर पास झालेला आहे, ते उभं करावं लक्ष्मी मार्केट. तिथे एक फ्लो फ्लोअर पूर्ण त्या हॉकर्ससाठी देण्यात यावा. आमचा हॉकर्सला विरोध नाहीये. जे वर्षानुवर्षे आहेत चाळीस चाळीस वर्षापासून त्यांना आपण मच्छी मार्केट कसं देतो तसं एक हॉकर्ससाठी एक फ्लोअर देऊन टाकावा. त्यांचं आम्हाला कुठेही नुकसान करायचं नाहीये, त्यांचं घर चालवण्यासाठी आमचं देखील सहकार्य आहे. पण आमची ही मागणी आहे की त्यांना एक हॉकर झोन दिलेला आहे किंवा त्यांच्यासाठी मार्केट उभं करा. एवढे असे म्हणजे सी सी टी व्ही कॅमेरे, आज ते स्कायवॉकवरती एवढे धंदे चालू आहेत. आता मी तर बोलते तो कामाठीपुरा डिक्लेअर करून टाका. पब्लिकच्या पैशातनं कामाठीपुरा जो उभा केलेला आहे, पोलीस काय करताय त्याच्यावरती?
आज डी सी पी झोन, आता ते आहे डी सी पी झोन, हे नावच आहे डी सी पी झोन, तर झोन अंतर्गत मी बोललेले आहे. तर कल्याण पूर्व पश्चिम मिळून हा विषय बोललेला आहोत. आम्ही कुठल्या व्यक्तीला टार्गेट नाही करत आहे, आम्ही झोनला टार्गेट करतोय. तर हे जरा सौजन्य बाळगत, जरा थोडंसं एक आपण बोलतो ना समजूतदारपणा ठेवून वैयक्तिकरित्या कोणीही स्वतःच्या अंगावरती ओढवून घेऊ नये. अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांची जबाबदारी आणि आपल्या वर्दीचा मान ठेवण्यासाठी आम्ही विनंती करतो की हे कार्य आपल्या हातून घडावं D C P zone three अंतर्गत, एवढीच आम्ही विनंती करतो. आज जर का एवढे क कडक अधिकारी इथे लाभलेले आहेत झोन थ्रीला, तर आमचं एकच म्हणणं आहे, आम्हाला त्यांच्याकडनं जर का त्यांच्यामध्ये पोटेन्शियल आहे ना, तर त्यांनी ते पोटेन्शियल जोर लावावा त्या जोर पोटेन्शियलवरती आणि काढून टाकावी कल्याण शहरामधली सगळी घाण. कुठून आली ही घाण?
ताई, आपण जे प्रतिक्रिया दिली त्यामधून बऱ्याचशा ज्वलंत विषयांना आपण हात घातलेला आहे, परंतु इथे जे सत्ताधारी सरकार आहे त्यांच्याकडून तर विकासाचे दावे केले जातात, स्मार्ट टीच सिटीचे दाखले दिले जातात. मग जर वस्तुस्थिती पाहिली तर हे पूर्ण जे दाखले दिले जातात त्याला विरोधाभास करणारे दाखले आहेत का, असं म्हणता येईल का आपल्याला?
विरोधाभास बोलण्यापेक्षा या कामांना गती मिळणं खूप गरजेचं आहे. म्हणजे बघा, मी आदर करते शासन प्रशासनाचा, शिंदे साहेब आणि शिवसेना, मागे तुम्ही बघाल दिलीप कपोते वाहनतळ, कैलासवासी दिलीप कपोते वाहनतळ. आज मी आदर करते की प्रशासनाने आणि शासनाने हे एवढं वास्तू उभं करण्याकरता जे बळ वापरलेलं आहे ते खरंच प्रशासनीय म्हणजे मी आदर करते, I am impress on that. But जिथे जी कामं ज्या प्रकारे व्हायला पाहिजे, hold command is very important. जर का ठेकेदारावरती आपल्या पब्लिकचा पैसा जिथे वापरला जातोय, शिंदे साहेबांचा ऑफकोर्स होल्ड आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचा होल्ड आहे, विरोधी पक्ष पण बोलतायत, पण जेव्हा ज्यांच्या हातामध्ये ज्या गोष्टी होत्या किंवा आहेत त्या गोष्टी ठोसपणे का करण्यात येत नाहीये, नागरिक का ट्रबल करतायत? आज शिंदे साहेबांचं मी खूप मोठा आदर करते, पण no compromise about public services.
It's actually impressive आणि खरोखरच म्हणजे नागरिकांसाठी जर आपण आवाज उचलत आहात तर नक्कीच रिपब्लिकन नेशन न्यूजतर्फे आपलं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. यामध्ये आणखी एक प्रश्न निर्माण होतो किंवा अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्याला आपण टाळू शकत नाही, कारण आता महानगरपालिकेच्या निवडणुका देखील जवळच येत आहेत. मग हे जे उपोषण आहे तो तुमचा त्या निवडणुकींना समोर ठेवून केलेला स्टंट आहे का?
मी कुठलीही गोष्ट निवडणुका या समोर ठेवून करत नाहीये. मी जेव्हापासून माझं कार्य ग्रास रूटला चालू केलेलं आहे तेव्हापासून मी नागरिकांना एकच बोलते, निवडणुका बघून मी कुठलंही माझं कार्य करत नाही. तुम्ही जर का माझं माझं जिथे कार्यालय आहे तिथे जर का तुम्ही एकंदरीत माहिती घ्याल, नागरिकांकडनं जर का तुम्ही रिप्लायज ऐक ऐकाल, तुम्ही सर्वे कराल, तर तुम्हाला एकच वाक्य माझ्या तोंडून निघालेलं दिसेल किंवा त्यांच्या तोंड मुखातनं तुम्हाला ऐकायला मिळेल, राणीताई इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून कुठलंही कार्य करत नाहीये. माझ्या वड माझे वडील शिवसेनेचे पदाधिकारी होते, शहर प्रमुख होते सातत्याने सात ते आठ term. I don't I don't know, मी नऊ महिन्याची होते. आता हे जुन्या लोकांनाच माहिती असेल की काय आहे काय नाही. पण आमचं जे खानदान आहे कपोते परिवार, शिवसेना या पक्षाशी आत्तापर्यंत पुढेही प्रामाणिकपणे साथ देत एकनिष्ठ राहीलच. परंतु समाजकार्याचा जो वसा आहे माझ्या रक्तात आहे. मला शिवसेनेने जो वसा दिलेला आहे, माझ्या वडिलांचं तर आहेच, पण शिवसेनेने मला जे माझं चरित्र घडण्याकरता जे मला तयार केलेलं आहे त्याचा मी सलाम करते आणि मी हे कार्य पुढे चालू ठेवणार आहे. मी इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून कधीच कार्य करत नाही.
मुळातच विषय हा सामाजिक आहे ताई, पण आता थोडक्यात तुम्ही राजकीय याच्यामध्ये बोललात तर आपल्याला हा प्रश्न नक्की विचारावा लागेल. शिवसेना जर आपण म्हणत असाल, शिवसेनेमध्ये दोन भाग पडलेले आहेत, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिंदे गट. तर न आपण नक्की कोणत्या शिवसेनेबद्दल बोललात ते थोडं लोकांसमोर मांडाल का?
माझ्याकडे अजूनसुद्धा कोणतंही पद नाही आहे कुठल्याही शिवसेनेकडनं. मी परत एकदा बोलते, माझ्याकडे कुठलंही पद नाही आहे, त्याच्यामुळे मला हा प्रश्न करणं चुकीचा राहील. माझं नितांत दृष्टिकोन आणि प्रेम कल्याणकरांवरती आहे, त्या हिशोबाने मी माझं कार्य करत आहे.
खूप छान वाटलं ताई आपल्याशी संवाद साधून आणि आपल्या या उपोषणाची दखल घेऊन रिपब्लिकन नेशन न्यूज आणि त्याचप्रमाणे ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने प्रतिनिधित्व करत मी KalyanDombivli महानगरपालिकेमध्ये गेलो होतो आणि तेथे अतिरिक्त आयुक्त हर्षद गायकवाड यांना भेटून त्यांना हे प्रश्न विचारले असता त्यांचं असं म्हणणं आलं की ताईंनी जे मुद्दे उपस्थित केले केलेले आहेत ते विविध डिपार्टमेंटचे आहेत, त्यामुळे सगळ्या डिपार्टमेंटला आम्ही एकत्र बोलवून त्यांच्याशी मीटिंग झालेली आहे आणि प्रत्येकाने त्यांना आश्वासनं दिलेली आहेत. तर मग ह्या सगळ्या गोष्टींना अनुसरून आपली उपोषणाची पुढची रणनीती काय असेल?
मी जेव्हा ॲक्च्युली खरं सांगायला गेलं तर उपोषण करता उठून कुठेही मिटिंगला जात नसतो, हा प्रोटोकॉल आहे. तरी पण मी त्यांच्या चेअरची, आयुक्त सरांची आणि त्यांच्या चेअरची रिस्पेक्ट ठेवून, अतिरिक्त आयुक्त सरांचं आणि त्यांच्या चेअरची रिस्पेक्ट ठेवून मी स्वतः गेली तिकडे त्यांच्या बोलवण्यावरती.
परंतु जेव्हा मी बोलली की मला त्या मीटिंगला आयुक्त सर पाहिजे, मला अतिरिक्त आयुक्तांकडनं हे सांगण्यात आलं होतं संबोधन आयुक्त सर करतील तुमच्या मीटिंगला, परंतु आयुक्त सर तिथे नव्हते. मला नंतर कारण देण्यात आलं की आयुक्त सर एम एम आर डीच्या मीटिंगला गेलेले आहेत. म्हणजे इथे कुठेतरी मला खंत व्यक्त करायची आहे की आयुक्त सर असणं महत्त्वाचं होतं, त्याच्यामुळे मी माझं उपोषण देखील सोडलेलं नाही आहे. अजून माझ्याकडे मिनिट्स आलेले नाही आहेत. इवन पोलीस प्रशासनाकडे डी सी पी सर उपस्थित नव्हते, त्यांची कोर्टामध्ये काय त्यांची हिअरिंग होती कसली तरी, त्याच्यामुळे ते नव्हते. पण त्यांची मला जसं माहिती पडलं की डी सी पी सर तिथे कदाचित आलेले आहेत, मी माझे काही माणसं बाहेर तिथे डी सी पी ऑफिसच्या कार्यालयाच्या बाहेर उभे केले होते, सर आले की मला कळवा. तसं मला कळालं, मी लगेच डी सी पी सरांकडे पण धाव घेतली. परंतु मी त्यांचा पण त्यांचा आणि त्यां D C P sir Atul Zende sir यांचा रिस्पेक्ट ठेवत आणि त्यांच्या चेअरचा रिस्पेक्ट ठेवत as a D C P म्हणून मी तिथे पण गेली. पण उपोषण सोडण्यासाठी ज्या प्रकारे मला अप्रोच व्हायला पाहिजे तो अप्रोच झालेला नाही आहे. माझ्या मागण्या जशा पाहिजे, माझी ही मागणी आहे महत्त्वाची की या हे जे वेश्या व्यवसाय आणि हे गर्दुल्ले, हे अनैतिक धंदे इतरही संबंधित, ते बंद म्हणजे बंद. याच्यावरती मला काही ठोस उपाय, कारवाई is not important. कारवाई करून काय होते, परत देत आहेत बाहेर. मला आउटपुट काय त्याच्यात, output, what is the output behind this? कारवाई केल्यानंतर आउटपुट काय येत आहे? परत त्या शंभर महिला येऊन उभ्या राहत आहेत तिथे वेश्याधंदा करायला. ठोस ठोस पाहिजे. आणि ते जे लॉजिंग, बोर्डिंग आणि ते जे गेस्ट हाऊस आहे, हे हे स्टेशन परिसर असल्यामुळे तुम्ही जर का थोडंसं हे कराल ना, आर एन डी कराल या विषयाला घेऊन, वेश्या व्यवसाय, प्रत्येक मिनटा मिनटाला या गेस्ट हाऊसमध्ये, या लॉजिंग बोर्डिंगमध्ये या बाया जात आहेत आणि कल्याण शहराची गरिमा घालवत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचा मुद्दा सांगायचा राहून गेला, वाहनतळामध्ये पण काही टेक्निकल मुद्दे जे आहेत जे करायला पाहिजे होत्या ज्या प्रकारे वाहनतळ सुरळीत चालण्यासाठी, त्या प्रकारे त्यां ठेकेदाराकडनं म्हणावं, इंजिनियरकडनं म्हणावं किंवा आर्किटेक्टकडनं काही टेक्निकल जे झालेले आहेत मिस्टेक्स ते त्यांनी सुधाराव्या. आणि विकास काम जर का फटाफट झालं तर वरच्या फ्लोअरवरती ज्या फोर व्हीलर पार्क व्हायला पाहिजे त्या पार्क होतील. लिफ्टचे इश्यूज आहेत, स्वच्छतेचे इश्यूज आहेत, इथे गुडघ्याभर पाणी साठत होतं, त्याच्यासाठी सुद्धा मी स्वतः फॉलोअप केला दोन वर्ष की कल्याण कोर्टासमोर, वाहनतळासमोर, दिलीप कपोते वाहनतळासमोर कैलासवासी आणि तहसीलदार समोर, तहसील कार्यालयासमोर गुडघ्या इतकं पाणी साठतं आणि ट्रॅफिकचं नियोजन होत नाही आहे. त्याच्यामध्ये एकंदरीत लॉ अँड ऑर्डरचा इश्यू क्रिएट होत होता.
तर त्याच्यासुद्धा साठी सुद्धा प्रयत्न करून आपण दोन करोडचा निधी ते मागून घेतला. तो दोन करोडचा निधी मी काय माझ्याकडे मागून नाही घेतला, केडीएमसीला द्या म्हणून मागून घेतला. आता जर का ते पण काम यांनी जर का धीम्या गतीने ठेवलं तर आता पुढच्या आठवड्यात जर का पावसाचा जर का थैमान झालं तर हे आता इकडचं पाणी वसरून पुढे जे अर्धवट काम राहिलेलं आहे प्लॅटफॉर्म क्रमांक एकच्या बाहेर, म्हणजे ते जे महा महालक्ष्मी हॉटेल आहे तिथे ते सगळं पाणी साठणार आहे. याचा जबाबदार कोण असणार? स्वच्छता नाही, काय नाही. तुम्ही बघाल पावला पावलावरती इथे आता ह्या साईडला एका साईडला काम चालू आहे, दुसऱ्या साईडची का स्वच्छता करू नाही शकत हे लोक? प्रत्येक वेळेला जर का विकास कामावरती थोपवून देत आहेत तर याला काय अर्थ आहे? काहीच मिनिंग नाही याला.
ताई, आपण आत्ता बोलताना एक कळीच्या मुद्द्यामध्ये हात घातलात, तो म्हणजे की ही जी काही विकास कामं आहेत ती धीम्या गतीने चाललेली आहेत आणि जर आपण एक प्रोफेशनल प्रो वेनी जर म्हटलं तर प्रत्येक कार्य करण्यासाठी एक टर्न अराउंड टाईम असतो. तर KalyanDombivli महानगरपालिका ही मुळातच सरकारी कार्यप्रणाली असल्या कारणास्तव आपण त्यांच्याकडून हे प्रोफेशनलिझम आत्मसात केलं जाईल अशी काही अपेक्षा ठेवू शकतो का?
सी अबाउट the प्रोफे प्रोफेशनलिझम, अधिकारी प्रत्येक वेळेला येतात आणि जातात. आता स्टेबिलिटी नाही आहे, त्याच्यामुळे ते प्रोफेशनलिझम जसं पाहिजे तसं मिळत नाही आहे. आणि मेन म्हणजे ज्या प्र प्रकारे इकडच्या लोकप्रतिनिधींनी विषय खेचून धरायला पाहिजे ते कुठेतरी कमी पडतंय असं आम्हाला एकंदरीत सगळ्यांना वाटतंय. मी तर लोकप्रतिनिधी अजून मी कुठल्या इलेक्शन लढलेली नाही आहे किंवा काही नाही, पण जर समाजकार्याच्या दृष्टिकोनाने जर का मी विजन ठेवतीये, आम्ही लोक जर का विजन ठेवतोय तर ते एक विजन जर का ठेवलं तर हे टार्गेट्स कंप्लीट होणार आहेत. If there is no vision there is no target. Target म्हणजे आता हे जे विकास काम आहे त्यांना डेडलाईन डेडलाईन दिली होती, ते डेडलाईन पण क्रॉस झालेली आहे I think so. तर मग काय इथे कुठेतरी ठेकेदार म्हणजे ठेकेदार पण कुठेतरी गुंडाळगिरी करतातच आहे ना. म्हणजे टाईम लिमिट संपल्यानंतर हे धीम्या गतीने म्हणजे नाहीच. आता मी सहावा सातवा दिवस जेव्हा होता माझा तेव्हा हे रस्त्याचं उर्वरित काम सुरू केलं त्यांनी. म्हणजे प्रत्येक वेळेला जर का उपोषणाचीच बसायची वेळ आहे तर अख्ख्या कल्याणकरांनी, मी तर बोलते अख्ख्या कल्याणचा एक दिवस संप ठेवा आणि उपोषणाला बसून जा सगळ्यांनी दारामध्ये, प्रत्येकाच्या दारामध्ये. नाही इथे रस्त्यावरती यायचं ना, सगळं उप सगळं बंद, कल्याण बंद करा, रस्त्यामध्ये बसून जा प्रत्येकाने आपापल्या भागामध्ये. हे चॅलेंज देऊन बोलते, यांना झक मारत काम करायलाच लागेल.
मग ताई, आपल्याला प्रशासनाला एस टी महामंडळाची एखादी बंद पडलेली एस टी रस्त्यामध्ये उभा राहते आणि त्याला धक्का मारून ज्यावेळेला चालू करावं लागतं, असंच काही प्रशासनाची अवस्था झालेली आहे असं काही म्हणता येईल का आपल्याला?
अहो एसट्या तर इथे कोणत्या प्रकारच्या एसट्या आहेत ते बघा पहिले.
नक्कीच नक्कीच. तर एकंदरीत आपल्या बोलण्यातून असं दिसतं आहे किंवा एक सर्वसाधारणपणे जर आपण कार्यप्रणाली पाहिली तर जोपर्यंत जनता आवाज उचलण्यासाठी रस्त्यावरती येत नाही तोपर्यंत भ्रष्टाचार चालतोय तसा चालू ठेवायचा. ज्यावेळेला उपोषण चालू होतं मग त्यावेळेला काहीतरी तात्पुरती कारवाई दाखवायची आणि प्रशासन हे जनतेसाठी काम करायचं, हा दिखावा करण्यात येतो असं म्हणता येईल का?
आज माझा चौदावा दिवस आहे सर. चौदा दिवसामध्ये चौदाही दिवस त्या वेश्या बाया तिकडे उभ्याच होत्या. बाई पण हा शब्द बोलणं माझं चुकीचं राहील. त्या वेश्या, वेश्याने वेश्याच बोललं पाहिजे, बाई नाही बोललं पाहिजे. म्हणजे बा बाई बोलून आपण बाई समाजाचा, बाई या क्रा क्रा लिंगाचा आपण अपमान करतोय असं होतंय मला वाटतंय. मग हे भ्रष्टाचार आता याच्या मागे कोण कोण असणार आहे ते आता मी बोलण्यापेक्षा कल्याणकर सुज्ञ आहेत. आता माझ्यासारखी, आता मी माझ्या तोंडून तर बोललं नाही पाहिजे, पण माझ्यासारखी डॅशिंग महिना चौदा दिवस इथे बसते, माझी पुढे पण बसायची तयारी आहे. मी नाके नऊ आणून सोडणार ही शंभर टक्के गॅरंटी आहे माझी.
नक्कीच, आणि ते दिसत पण आहे, त्यामध्ये काही शंका नाही आहे. तर आपण हे जे आंदोलन करत आहात हे नक्कीच लोककल्याणकारी आंदोलन आहे आणि लोकांच्या हितासाठीच आपण करत आहात. तर या व्यतिरिक्त आणखी आपल्याला काही बोलायचं आहे का?
कल्याणकरांना आता तरी कुठेतरी न्याय द्यावा, कारण की बाहेरनं येणारी जी पब्लिक आहे ना, जे गेस्ट आहेत ते लिटरली बोलतात कल्याण नको रे बाबा, कल्याण हवं रे बाबा असं बोललं पाहिजे, तर कल्याण नको रे बाबा बोललं जातं. त्याच्यामुळे प्रशासनाने कुठेतरी स्वतःच्या शहराची आणि स्वतःच्या मनाची लाज बाळगावी आणि कल्याणकरांना न्याय मिळवून द्यावा आणि येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करावं चांगल्या पद्धतीने, घाण दाखवून स्वागत करू नये ही माझी विनंती आहे.
नक्कीच, आणि यामध्ये तथ्य आहे, कारण कल्याण शहराची ओळख ही ऐतिहासिक शहर म्हणून असं आहे, त्यामुळे तिथे प्रत्येकाने यावंच हीच आपल्या सगळ्यांची अपेक्षा असते. आपण आपला वेळ दिला त्याबद्दल रिपब्लिकन नेशनतर्फे आपले खूप खूप आभार आणि आपल्या आंदोलना आंदोलनाला यशस्वी होण्यासाठी आपल्याला शुभेच्छा देखील. तर आपण पाहत होतात हीच एक रणरागिणी आणि महाराष्ट्र राज्यामधली कल्याण या ऐतिहासिक शहरामधली एक लाडकी बहीण जी नागरिकांच्या हितासाठी रस्त्यावर उपोषणाला बसलेली आहे आणि आपण सर्वांनी देखील यांना सपोर्ट करावा असे आम्ही आपल्या सर्वांना आवाहन करत आहोत. आपण पाहत होतात रिपब्लिकन नेशन न्यूज. मी अजय कांबळे, मुख्य संपादक, आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत.